नमस्कार, मी सुप्रिया. रेसिपीज बाय सुप्रियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत होळीसाठी स्पेशल अशी थंडाई. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. थंडाई बनवण्यासाठी या ठिकाणी 2 टेबलस्पून बदाम, 1 टेबलस्पून काजू, 2 टेबलस्पून मगजबी, 1 टेबलस्पून पिस्ता, 6 वेलची, 1 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून बडीसोप, 1 टेबलस्पून मिरी, त्यानंतर 1 ते 2 चिमूट भिजत घालून घेतलेलं केसर आणि हे सगळे पदार्थ भिजवण्यासाठी लागणारं 1 वाटी असं पाणी. तर हे सगळे पदार्थ जे आहेत ते मी अगोदरच रात्रभर भिजत घालून घेतलेले होते. 6 ते 7 तास किंवा रात्रभर हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला भिजत घालून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये भिजत घालून घेतलेलं केसर जे आहे ते घालून घेतलेलं आहे आणि आता याची बारीक अशी पेस्ट जी आहे ती तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी आपली पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. त्यानंतर 2 चमचे गुलकंद घालून पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपली पेस्ट जी आहे ती तयार झालेली आहे. आता या ठिकाणी आपण थंडाई कशी बनवायची ते बघूयात. तर वाटून घेतलेली जी पेस्ट आहे त्यातले 2 चमचा पेस्ट जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 चमचे साखर जी आहे ती घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण हे तुमच्या गोडाच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालणार आहोत अर्धा कप दूध. थंड दूध जे आहे ते घालून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्सरला फिरवून एकजीव करून घेऊयात. या ठिकाणी आपली थंडाई जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी थंडाई जी आहे ती तयार झालेली आहे. यावरती गार्निशिंगसाठी बदाम आणि काजूचे काप जे आहेत ते घालून घेतलेले आहे, थोडंसं केशर. अशा पद्धतीने आपली थंडाई जी आहे ती तयार झालेली आहे. या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीने थंडाई कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. तर त्यासाठी या ठिकाणी मी एका कढईमध्ये 150 ग्रॅम साखर घालून घेतलेली आहे. त्यामध्ये साधारणतः 75 ml पाणी किंवा पाव कप पाणी या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती आपल्याला याचा पाक जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला एक तारी पाक जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. जेव्हा पाक जो आहे तो आपण दोन्ही बोटांच्या मध्ये घेतो तेव्हा एक तार तयार होते, तेव्हा तो आपला एक तारी पाक जो आहे तो तयार होतो. अशा पद्धतीने आपला पाक जो आहे तो तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण थंडाईची जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती घालून घेऊयात. ही जी पेस्ट आहे ती आपल्याला या साखरेच्या पाकामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कमी गॅसवरती आपण साधारणतः 5 ते 7 मिनिट ही जी पेस्ट आहे ती परतून घ्यायची आहे.
या प्रकारे जर आपण thandai masala बनवला तर तो आपण हवं तेव्हा वापरू शकतो किंवा त्यापासून थंडाई जी आहे ती तयार करू शकतो. दोन्हीही जे थंडाई मसाले आहेत ते दोन्हीही सेम आहेत, दोन्हींचीही टेस्ट ही सेम आहे, काहीही फरक यामध्ये होत नाही. या ठिकाणी आपला thandai masala जो आहे तो उकळायला सुरुवात झालेली आहे. तर याच प्रकारे आपल्याला कमी गॅसवर कंटिन्युअसली हलवत हा मसाला जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपली थंडाईची जी पेस्ट आहे ती व्यवस्थित या ठिकाणी साखरेच्या पाकात शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता ती पूर्णपणे अशी घट्ट जी आहे ती झालेली आहे. आता आपण गॅस जो आहे तो बंद करून घेणार आहोत. यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करून घ्यायची नाही, कारण ती थंड झाल्यानंतर आणखी थोडीशी घट्ट होते. हा thandai masala जो आहे तो थंड झाल्यानंतर गाळणीने तो व्यवस्थित गाळून घेऊन एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घ्यायचा आहे आणि हा साधारणतः महिनाभर आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आता यापासून थंडाई कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी या ठिकाणी 2 चमचे thandai masala किंवा थंडाई पेस्ट घेतलेली आहे. अर्धा कप दूध घालून मिक्सरला पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपली थंडाई जी आहे ती तयार झाली आहे. एका ग्लासमध्ये या ठिकाणी मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी यावरती आपण काजू आणि बदामाचे काप, थोडंसं केसर घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली टेस्टी अशी थंडाई जी आहे ती तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण तयार केलेल्या दोन्हीही थंडाईच्या रेसिपी या वर्षीच्या होळीसाठी तुम्ही नक्की तयार करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.